दोन हजार चोवीसमध्ये दत्त जयंती कधी आहे, पूजाविधी कसा करावा, पौर्णिमा तिथी, वार, तारीख, दत्त महाराजांचा जन्म कधी झाला, दत्त महाराज कोण होते, तुमच्याकडे औदुंबराचं झाड असेल तर पूजा कशी करावी, औदुंबराचं झाड नसेल तर घरातल्या घरात दत्त महाराजांची पूजा कशी करावी, तर याबद्दलचाच आजचा हा छोटासा व्हिडिओ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. या दिवशी भगवान दत्त महाराजांचा जन्म झाला होता. धार्मिक ग्रंथानुसार दत्त महाराज दैवी त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे स्वरूप आहेत. दत्तात्रेयांमध्ये ईश्वर आणि स्वरूप हे समाविष्ट आहे, त्यामुळे त्यांना श्री गुरुदेव दत्त असंही म्हटलं जातं. दत्त महाराजांचा जन्म मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला प्रदोष काळामध्ये झाला होता. श्रीमद भागवत ग्रंथानुसार दत्त महाराजांनी चोवीस गुरूंकडून शिक्षा प्राप्त केली होती. दत्त जयंतीच्या दिवशी उपवास केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर सध्या सगळ्या कॅलेंडरमध्ये चौदा डिसेंबर वार शनिवार रोजी दत्त जयंती दाखवलेली आहे. तर दत्त जयंती चौदा डिसेंबरला साजरी करायची की पंधरा डिसेंबरला, यामध्ये बऱ्याचशा जणांना संभ्रम निर्माण झालेला आहे. तर चौदा डिसेंबरला रोहिणी नक्षत्र आलेलं आहे आणि गाणगापूरमध्ये या नक्षत्रावरती दत्त जयंती साजरी केली जाते. म्हणजे आपली जी दत्त जयंती असते त्याच्या आदल्या दिवशी गाणगापूरमध्ये दत्त जयंती साजरी केली जाते. त्यामुळे चौदा डिसेंबर वार शनिवार रोजी जी दत्त जयंती आहे ती गाणगापूरमध्ये अतिशय उत्साहामध्ये साजरी केली जाणार आहे. आणि आपल्याला जी दत्त जयंती साजरी करायची आहे ती पंधरा डिसेंबर वार रविवार रोजी साजरी करायची आहे. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की जरी कॅलेंडरमध्ये चौदा डिसेंबर दाखवलेलं असलं तरी पंधरा डिसेंबर रोजीच आपल्याला दत्त जयंती साजरी करायची आहे. पौर्णिमा प्रारंभ होणार आहे चौदा डिसेंबर वार शनिवार रोजी दुपारी चार वाजून एकोणसाठ मिनिटांपासून ते पंधरा डिसेंबर वार रविवार समाप्ती होणार आहे दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी. दत्त जयंती ही दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी साजरी करायची असते प्रदोष काळामध्ये, कारण तेव्हा महाराजांचा जन्म झालेला असतो. तर पंधरा डिसेंबर वार रविवार रोजी तुम्हाला प्रदोष काळी म्हणजे संध्याकाळी दत्त जयंती साजरी करायची आहे. आता दत्त जयंती साजरी करण्यासाठी तुमच्या घराच्या आजूबाजूला तुम्ही मठ असेल, केंद्र असेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल तिथे जाऊन सुद्धा पूजा करू शकता. पण बघा काय होतं की दत्त जयंती असते, खूप गर्दी असते, आपल्याला तिथे जाऊन व्यवस्थित पूजा करणं होत नाही. पण तुम्ही आशीर्वाद घेण्यासाठी, नमस्कार करण्यासाठी त्या ठिकाणी जाऊ शकता. पूजा तुम्ही घरीही करू शकता. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घराच्या असणाऱ्या आजूबाजूला असणाऱ्या औदुंबराच्या झाडाची पूजा करायची असते. औदुंबराच्या झाडाखाली साक्षात भगवान दत्त महाराजांचा वास असतो. चौसष्ट योगिनीही तिथे वास करत असतात. त्यामुळे दत्त जयंतीच्या दिवशी औदुंबराच्या झाडाची पूजा करण्याला अतिशय असं महत्त्व आहे.
तर औदुंबराच्या झाडाची पूजा कशी करावी? त्या ठिकाणी सगळ्यात आधी तुम्ही गेल्यानंतर एक तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या तुपाच्या दिव्याखाली तुम्ही तांदळाचं किंवा हळदीचं फुलांचं आसन ठेवा, त्यावरती दिवा ठेवा, तूप तूप टाकून तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. हळद कुंकू अक्षता फूल वाहून दिव्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे बसून दत्त महाराजांना एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. औदुंबराच्या मुळाशी तुम्हाला हळद आणि कुंकू अर्पण करायचा आहे आणि तुमच्या कपाळीही लावून घ्यायचा आहे, कारण तिथे चौसष्ट योगिनींचा वास असतो. दत्त महाराजांना तुम्ही चंदन किंवा अष्टगंध लावा, अक्षता वाहा आणि फुले अर्पण करा. तुम्हाला जर शक्य झालं तर झेंडूची फुले किंवा गुलछडीची फुले सात संख्येमध्ये दत्त महाराजांना अर्पण करून तुम्ही तुमची एखादी इच्छा बोलली तर ती इच्छा पूर्ण होते, कारण दत्त महाराजांना झेंडूची फुले आणि गुलछडीची फुले अतिशय प्रिय आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही झेंडूच्या फुलांचा हार बनवून सुद्धा तो औदुंबराच्या झाडाला घालू शकता. धूप दीप अगरबत्ती त्या ठिकाणी ओवाळायची आहे. तिथे सुद्धा तुम्हाला दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची आहे. दत्त जयंतीनिमित्त तुम्हाला तिथे औदुंबराच्या झाडाला जो काही स्वयंपाक तुम्ही बनवणार आहात, पुरणपोळीचा असेल किंवा शिरा भात असेल, जे काही तुम्ही बनवणार आहात ते तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला त्या ठिकाणी अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे आणि अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर तुम्ही तिथेच बसा. तिथे दत्त महाराजांच्या, स्वामी समर्थ महाराजांच्या मंत्राचं नामस्मरण करा. म्हणजे जसं की श्री गुरुदेव दत्त या प्रभावी मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता किंवा मग दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही एकशे आठ वेळा म्हणजे एक एक माळ जप करा आणि नमस्कार करून तुमची जी काही इच्छा आहे ती बोलायची आहे. औदुंबराच्या झाडाला तुम्हाला नारळ फोडायचा आहे. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला संपूर्ण दिवसभर दत्त महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. दत्त महाराजांनी स्वतः म्हटलं आहे, जो भक्त मला मनोभावे स्मरण करेल त्याला मी लगेच प्रसन्न होईल किंवा त्याच्या हाकेला मी लगेच धावून येईल. बऱ्याचशा जणांच्या आजूबाजूला औदुंबराचं झाड नसतं, ज्यालाच आपण उंबराचं झाड म्हणतो. बघा, औदुंबराच्या झाडाची मनोभावे पूजा केली तर आपल्या मनोकामना पूर्ण होतात. औदुंबराच्या झाडाला जर तुम्ही मंदगतीने प्रदक्षिणा घातल्या तर संतती प्राप्ती होऊन तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत असतात. औदुंबराचं झाड हे आपल्या पृथ्वी तरा तलावरील एक कल्पवृक्ष आहे की आपण जे काही तिथे व्यक्त करतो ते आपल्याला मिळतं, कारण भगवान श्री हरिविष्णूने औदुंबराच्या वृक्षाला तसा आशीर्वाद दिलेला आहे. औदुंबराचं वृक्ष हे एक असं वृक्ष आहे की त्या ठिकाणी बसून केलेली कुठलीही साधना ही आपल्याला शंभर टक्के पुण्यफळ त्याचं प्राप्त करून देत असते. औदुंबर झाडाच्या मनोभावे पूजा केल्याने आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात, असाध्य रोग बरे होतात, संतती प्राप्ती होत असते.
तर आता बऱ्याचशा व्यक्तींच्या घरी औदुंबराचं किंवा उंबराचं झाड नसतं, शहरामध्ये तर शक्यतो नसतंच. मग अशा वेळी तुम्ही घरातल्या घरामध्ये दत्त महाराजांची दत्त जयंती विशेष पूजा कशी करावी? तर सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. या दिवशी तुम्ही आवर्जून पिवळ्या कलरचे कपडे परिधान करा, यासाठी की पिवळा कलर हा गुरूंचा आवडतीचा कलर असतो आणि तुमचा गुरुग्रह मजबूत करण्यासाठीही हा मदत करत असतो. त्यानंतर तुमचं घर, घराचा सर्व परिसर स्वच्छ करायचा आहे, कारण साक्षात दत्त महाराज या दिवशी आपल्या घरी आगमन करत असतात. घरामध्ये गोमूत्र शिंपडा, उंबरा लेपन करा, तुळशी मातेची सूर्यदेवांची पूजा करा, नित्य देवपूजा करून घ्या. त्यानंतर प्रदोष काळामध्ये तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याची हळद कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करायची आहे. तुम्ही सेपरेट एका पाटावरती वस्त्र अंथरा, पिवळ्या कलरचं वस्त्र अंथरून त्यावरती तुम्ही एक दिवा प्रज्वलित करा. त्यानंतर तुमच्याकडे जर दत्त महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला तुम्ही अभिषेक करा. अभिषेक तुम्ही पाण्याने, पंचामृतने, पाण्याने अशा पद्धतीने करा आणि अभिषेक चालू असताना श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या चमत्कारिक मंत्राचा जप तुम्हाला चालू ठेवायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून तुम्ही त्या पाटावरती स्थापन करू शकता किंवा तुमच्याकडे जर फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसा आणि त्या ठिकाणी तुम्ही स्थापन करा. तुमच्याकडे जर दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती घ्या, त्याला तुम्ही अभिषेक, फोटो स्व असेल तर स्वच्छ पुसून त्या ठिकाणी स्थापन करा. महाराजांना तुम्ही अष्टगंध लावा किंवा मग चंदन लावा. त्याचप्रमाणे तुम्ही अत्तर लावू शकता, सुगंधी इत्र लावू शकता. अक्षता वाहा, पिवळ्या कलरची फुले तुम्ही अर्पण करा, झेंडूच्या फुलांचा हार करून तुम्ही तो घालू शकता. धूप दीप अगरबत्ती ओवाळा, महाराजांच्या आरती करा. तिथे बसून तुम्ही श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा एकशे आठ वेळा एक माळ जप करा. श्री स्वामी समर्थ मंत्राचा एक माळ जप करा. तिथे तुम्ही महाराजांसाठी पाणी ठेवा. नैवेद्य म्हणून तुम्ही जे काही बनवा बनवणार आहात किंवा महाराजांच्या आवडीचं मग बेसन लाडू असतील किंवा मग पुरणपोळीचा स्वयंपाक, शिरा असा जो काही प्रसाद तुम्हाला शक्य होईल तर तुम्ही तयार करून महाराजांना नैवेद्य अर्पण करा. आणि या नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवायला विसरू नका, कारण तुळशीपत्राशिवाय आपला नैवेद्य हा अपूर्ण असतो. त्याचप्रमाणे घरातल्या सर्वांनी तिथे दर्शन घ्या, आरती करा, तुमच्या इच्छा बोलून दाखवा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला दत्त जयंती विशेष घरामध्ये पूजा मांडायची आहे. पाटावरती पूजा मांडल्यानंतर कडेने तुम्ही रांगोळी काढा, दत्त महाराजांना तुम्ही नारळ फोडा. दत्त जयंती विशेष जर काही सेवा करायच्याच म्हटलं तर मी तुम्हाला ज्या सेवा सांगणार आहे त्या तुम्ही नक्की शक्य झालं तर दत्त जयंतीच्या दिवशी करा. बघा, दत्त जयंती विशेष अनेक सर्व स्वामी भक्तांनी, दत्त भक्तांनी सेवा चालू केली आहेत. कोणी गुरुचरित्र पारायण, कोणी स्वामीचरित्र सारामृत, कोणी नामस्मरण, कोणी तारक मंत्राचं अनुष्ठान अशा अनेक सेवा चालू केलेल्या आहेत. पण तरीसुद्धा ज्यांना काहीच करणं जमलं नाही त्यांनी दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही पूजा वगैरे केल्यानंतर गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय आवर्जून वाचा, कारण या अध्यायाचे खूप चमत्कारिक असे फायदे आपल्याला होतात. आणि या दिवशी म्हणजे दत्त महाराजांच्या दत्त जयंतीच्या दिवशी तरी तुम्ही गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय नक्की वाचा, याचे तुम्हाला खूप छान अनुभव येतील. तर अशा प्रकारे दत्त जयंती विशेष तुम्ही घरामध्ये दत्त जयंती कशी साजरी करायची आहे आणि औदुंबराचं वृक्ष असेल तर तिथे कशी करायची याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये मी पौर्णिमा तिथी कधी आहे, दत्त जयंती कधी आहे, वार, दिनांक ते सर्व सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे दत्त जयंती कशा कशी साजरी करावी याबद्दलची सगळी माहिती आपण या व्हिडिओमधून कव्हर केलेली आहे. तरीसुद्धा तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट्समधून नक्की कळवा, मी उत्तर देण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. झालेली सेवा मी दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.